नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील नशीबवान ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की नागेश्वर त्याच्या गुंड्याला सांगतो की जिथे कुठे गिरिजा दिसेल तिथेच तिला संपवून टाका. त्यानंतर आपण पाहतो की गिरिजा एका देवी आईच्या मंदिरात असते. तेव्हा तिथे एक बाई येते. तेव्हा गिरिजा तिला मदत मागू लागते, आम्हाला वाचवा, आमचा जीव धोक्यात आहे. तेव्हा ती बाई म्हणते की मी आज तुला मदत करीन, पण उद्याचं काय? तेवढ्यातच तिथे नागेश्वरचे गुंडे येतात आणि गोलूला पकडतात. तेव्हा गिरिजा त्या बाईला म्हणते की माझी प्लीज मदत करा. तेव्हा ती बाई तिला म्हणते की तुझ्या रक्षणासाठी तू खंबीर आहेस पोरी, आणि दाखव तुझ्या मनगटातलं बळ. तेव्हा गिरिजा तिथे वर लटकलेला दिवा घेते आणि एका एका गुंड्याला मारू लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नागेश्वर गिरिजाला संपवण्यासाठी आणखीन कोणत्या थराला जाणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. नशीबवान ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.